नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swatis Artway चॅनलमध्ये. आज आपण खूपच सुंदर असं नाजूक हलव्याचं मंगळसूत्र कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी मंगळसूत्राच्या वाट्या घेतल्या आहेत. धाग्यामध्ये सुई ओवून घेतली आहे. धाग्याच्या शेवटच्या टोकाला गाठ मारून घ्यायची आहे. वाट्यांच्या साईडला जे होल आहे त्याच्यामधून सुई घालून अशा प्रकारे दोन धागे वेगळे करून त्यामधून सुई घालून घ्यायची आहे, म्हणजे वाट्यांना गाठ बसेल. आता काळे मणी यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. येथे मी काळे मणी अंदाजेच ओवून घेतले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे नंतर आपण मंगळसूत्राची लांबी कमी जास्त करू शकतो. काळे मणी ओवून झालेले आहेत. आता 10 मणी पुढच्या बाजूला सरकून अशा प्रकारे एक हलवा घेऊन दोन्ही धाग्यांमध्ये अडकवून घ्यायचा आहे आणि पुन्हा 10 मणी खाली ओढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा गॅपमध्ये दोन धाग्यांच्या मध्ये हलवा अडकवून घ्यायचा आहे आणि पुढचे 10 मणी खाली सरकवून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपल्याला जेवढ्या लांबीचे मंगळसूत्र हवे असेल त्याप्रमाणे हलवे अडकवून घ्यायचे आहेत. मला जेवढ्या लांबीचे हवे होते तेवढे हलवे अडकवून झाले आहेत. आता एक हुक घेऊन अशा प्रकारे हुकच्या खालच्या होलमधून सुई काढून घेऊन गाठ बांधून घ्यायची आहे. 2-3 गाठी मारून झाल्यानंतर सुई काळ्या मण्यांमधून काढून धागा कट करून घ्यायचा आहे. मंगळसूत्राची एक बाजू तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मंगळसूत्राच्या दुसऱ्या बाजूमध्ये सुद्धा गाठ मारून काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. तसेच 10-10 मणी सोडून गॅपमध्ये एक एक हलवा दोन धाग्यांमध्ये अडकवून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे मंगळसूत्राची दुसरी बाजूसुद्धा तयार झालेली आहे. आता एक जंपरिंग घेऊन अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. 2-3 गाठी मारून झाल्या की सुई काळ्या मण्यांमधून खाली घ्यायची आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. आपले हलव्याचे सुंदर नाजूक मंगळसूत्र तयार झालेले आहे. वाट्यांच्या साईडला गाठ मारलेली दिसत आहे, त्यामुळे आपण यावर एक एक हलवा चिकटवून घेणार आहोत. चिकटवलेला हलवा व्यवस्थित सुकवून द्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला विसरू नका.